नमस्कार, मी स्नेहा. Sneha's Annapurna Kitchen या चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेवलीची भाजी, एक पारंपरिक भाजी जी फक्त पावसाळ्यातच उगवते. काळजीपूर्वक साफ करावी लागते, पण फायबरने भरलेली, पचन सुधारते, शरीर डिटॉक्स करते आणि लोह व इतर खनिजांमुळे थकवा दूर करते. आयुर्वेदात सुद्धा हिला उपयुक्त मानलं जातं. चव आणि आरोग्याचं हे सुंदर मिश्रण नक्कीच ट्राय करा. चला तर मग सुरू करूयात शेवलीची भाजी. मी इथे वाटण बनवून घेतलंय. लसूण पाकळ्या सहा ठेचून घेतल्यात. मीठ चवीनुसार, तिखट मसाला दोन चमचे, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, गूळ अर्धा चमचा, कांदा एक छोटा चिरून घेतलाय. आता शेवळी साफ कशी करायची ते बघूयात. असा हा शेवळीचा कोंब असतो, त्याला हे असे तीन भाग असतात. हे वरचे दोन भाग आपण घ्यायचे आहेत. हा भाग आपल्याला तिसरा घ्यायचा नाहीये. लागून असलेलं पान घ्यायचं. हे बघा, असे जर तीन लेअर असतील तर वरचे दोन लेअर आपण काढून टाकायचे. हे लागून असलेलं लेअर आपण घ्यायचं आहे, ते कवळं असतं. हे बघा, हे वरचे दोन भाग आपण घ्यायचे आहे. प्रत्येक शेवळीला तीन भाग तीन वेगवेगळ्या रंगाचे असतात. हा तिसरा देठाचा भाग, हा काढून टाकायचा. हा घशाला खवखवतो. ही बघा, ही कोवळी पानं मी धुवून घेतलेली आहेत स्वच्छ. आता ती या पद्धतीने आपण चिरून घ्यायची आहेत.
हे बघा, कोंबाचे वरचे दोन भाग आपण घेतलेले आहेत, तिसरा भाग आपण काढून टाकलेला आहे. ते सुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण चिरून घ्यायचे. आता आपल्याला तव्यावर थोडं हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खवखवणार नाही. दोन ते तीन मिनिटं आपण हे परतून घेणार आहोत. आता हे काढून घेऊयात. आता वाटण कसं बनवायचं ते बघूयात. एक छोटा कांदा मी उभा चिरून घेतलाय. कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता खोबरं घालूयात. खोबरं मी किसणीने खवणून घेतलंय. हे बघा, असं खरपूस भाजून घ्यायचं आहे वाटण. कांदा खोबरं मी थंड करून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. शेवळी मी धुवून एक ग्लास पाणी घातलं आहे. ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडीशी चिंच घालूयात आणि ही बोंडारीच्या पानांची जुडी मी साफ करून धुवून घेतली आहे. हे बघा, शेवळी व्यवस्थित शिजलेली आहे. चिंच आणि बोंडारीच्या पानांची जुडी मी बाजूला काढून टाकली आहे. कढईमध्ये तेल घातलंय, कांदा घालायचा, लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. कांदा तेलात शिजल्यावर लाल तिखट घालायचं, हळद घालायची, थोडंसं परतून घेऊयात. आता वाटण घालायचं. वाटण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊयात.
आता उकडून घेतलेली shevli घालूयात. Shevli आपल्याला पाण्यासहित घालायची आहेत. मीठ घालायचं, गूळ घालायचं, गरम मसाला घालायचा, थोडंसं मिसळून घेऊयात. झाकण ठेवून वर पाणी घालायचं आणि सहा ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं, म्हणजे वाटण आणि मसाले शिजून येतील. हे बघा, आपली शेवलीची भाजी तयार झाली. या पद्धतीने तुम्ही बनवली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान भाजी तयार होते आणि चवीला खूप छान लागते. चला तर मग लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.